नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्य सेविका प्रश्नपत्रिका संच क्रमांक 4 यामध्ये आपण सादर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, पोषण अभियान अंतर्गत कोणत्या घटकाला अधिक प्राधान्य दिले आहे? पोषण अभियान अंतर्गत कोणत्या घटकाला अधिक प्राधान्य दिले आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 मुलांचे शारीरिक वजन वाढवणे या घटकाला सर्वाधिक प्राधान्य दिले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, गर्भवती मातेला रुबेला झाल्यास शिशुवरती त्यांचा खालपैकी कोणते परिणाम दिसून येतो? गर्भवती मातेला रुबेला झाल्यास शिशुवरती खालपैकी त्यांचा कोणता परिणाम दिसून येतो? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व हे परिणाम दिसून येतात. 1 नंबर आहे मोतीबिंदू, 2 नंबर आहे बहिरेपणा, 3 नंबर आहे हृदय व कान मेंदूवरील विपरीत परिणाम, म्हणजे वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, दुधाची शुद्धता कोणत्या यंत्राद्वारे मोजली जाते? दुधाची शुद्धता कोणत्या यंत्राद्वारे मोजली जाते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लॅक्टोमीटर याद्वारे दुधाची शुद्धता मोजली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, जननी सुरक्षा योजना केव्हापासून राबविली जाते? जननी सुरक्षा योजना ही केव्हापासून योजना राबविली जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2005 सालपासून जननी सुरक्षा योजना राबविली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 5 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य खादी व ग्राम उद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात किती मधुबन हनी पार्क उभारण्यात येत आहेत? महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यामध्ये किती मधुबन हनी पार्क हे उभारण्यात येत आहेत? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2 पार्क हे महाराष्ट्रामध्ये उभारण्यात येत आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 6 मित्रांनो, मदर बोर्डाचे कार्य काय आहे? मदर बोर्डाचे नेमके कार्य काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सर्व घटक जोडणे. या मदर बोर्डाचे हे कार्य आहे की सर्व घटक जोडणे, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 7 मित्रांनो, राष्ट्रपतीकडून घटनेच्या कोणत्या कलमाद्वारे राज्यपालची नेमणूक करण्यात येते? राष्ट्रपतीकडून घटनेच्या कोणत्या कलमाद्वारे राज्यपालची नेमणूक करण्यात येते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 155वी घटना दुरुस्ती यामध्ये राज्यपालची नेमणूक करण्यात येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, गरोदर मातेस रातांधळेपणा येऊ शकतो डॅश डॅश या जीवनसत्वाच्या अभावामुळे. गरोदर मातेस रातांधळेपणा येऊ शकतो डॅश डॅश या जीवनसत्वाच्या अभावामुळे.
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे जीवनसत्व अ च्या अभावामुळे महिलांना रात आंधळेपणा येऊ शकतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, महाराष्ट्र राज्य खाद्य व ग्राम उद्योग यांच्या पुढाकाराने राज्यात कोठे पहिला मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग यांच्या पुढाकाराने राज्यामध्ये कोठे पहिला मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे महाबळेश्वर या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? माझी कन्या भाग्यश्री योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1 एप्रिल 2016 रोजी माझी कन्या भाग्यश्री ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, मानवी शरीरात किती किलोमीटर लांबीच्या रक्तवाहिन्या असतात? मानवी शरीरात किती किलोमीटर लांबीच्या हे रक्तवाहिन्या असतात? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 97,000 हे किलोमीटरच्या म्हणजे रक्तवाहिन्या असतात. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, खालपैकी कोणी टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेचे अजिंक्यपद पटकावलेले आहे? खालपैकी कोणी टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेचे अजिंक्यपद पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आर प्रज्ञानंद याने टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धेमध्ये अजिंक्यपद हे पटकावलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, हाडे मजबूत होण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची गरज असते? हाडे मजबूत होण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाची गरज असते? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे जीवनसत्व ड ची गरज असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, 1024 बाईट समान आहे. 1024 बाईट समान आहे म्हणजे कितीच्या समान आहे असा प्रश्न मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे 1 केबीच्या समान आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, कॅम्प्युटरमध्ये डेटा इनपुट करण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? कॅम्प्युटरमध्ये डेटा इनपुट करण्यासाठी कोणते उपकरण हे वापरले जाते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे कीबोर्ड हे वापरले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, बालकामगारांसाठी कायदे व कायदे करण्याचे धोरण डॅडॅसमध्ये ठेवण्यात आले आहे. बालकामगारासाठी कायदे करण्याचे धोरण डॅडॅसमध्ये ठेवण्यात आलेले आहे. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 1987मध्ये ठेवण्यात आलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, खालपैकी कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायकीला ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे? खालपैकी कोणत्या भारतीय वंशाच्या अमेरिकन गायकीला ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो, चालू घडामोडीचा आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे चंद्रिका टंडन यांना ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, सबला योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? सबला योजना ही योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 19 नोव्हेंबर 2010 रोजी ही सबला योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे संगीत या क्षेत्रासाठी ग्रॅमी पुरस्कार हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, खालपैकी कोणते संगणक डेटा त्रुटी दर्शवितो? खालपैकी कोणते संगणक डेटा त्रुटी दर्शवित असतो? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे बग हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे? भारतीय वंशाच्या अमेरिकन गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार हा मिळालेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे त्रिवेणी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? किशोरी शक्ती योजना ही केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2000 साली किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास कोणत्या देशात आयोजित करण्यात आला आहे? 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे भारत आणि नेपाळ या देशामध्ये 18वा सूर्यकिरण सैन्य अभ्यास हा आयोजित करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सान्वी देशवाल हिने कोणत्या पदक जिंकलेले आहे? 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सान्वी देशवाल हिने कोणते पदक हे जिंकलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे सुवर्ण पदक हे जिंकलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, आर प्रज्ञानंद हा चेस मास्टर जेतेपद पटकावणारा कितवा युवा भारतीय ठरलेला आहे? आर प्रज्ञानंद हा चेस मास्टर जेतेपद पटकावणारा कितवा युवा भारतीय ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे पहिला भारतीय ठरलेला आहे, म्हणजे पहिला युवा भारतीय ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो? जागतिक कर्करोग दिन कधी साजरा करण्यात येतो?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 4 फेब्रुवारी या दिवशी जागतिक कर्करोग दिन साजरा करण्यात येतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, जागतिक कर्करोग दिन 2025ची थीम काय आहे? जागतिक कर्करोग दिन 2025ची थीम काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे युनायटेड बाय युनिट. ही काय मित्रांनो 2024-25ची म्हणजे जागतिक कर्करोगाची थीम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने अन्न व औषध प्रशासनाची स्थापना कधी केलेली आहे? महाराष्ट्र शासनाने अन्न व औषध प्रशासनाची स्थापना कधी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1970 साली ही केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, ग्रामीण भागातील आरोग्यविषयक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कोणाला ओळखले जाते? ग्रामीण भागातील आरोग्यविषयक सामाजिक कार्यकर्ता म्हणून कोणाला ओळखले जाते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आशा कार्यकर्त्यांना ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कोठे स्थापन केली गेलेली आहे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिली अंगणवाडी कोठे स्थापन केली गेलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे मुंबई या ठिकाणी स्थापन केली गेलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 31 मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा ई प्रशासन धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी गठीत समितीचे अध्यक्ष कोण होते? महाराष्ट्र शासनाचा ई प्रशासन धोरणाचा मसुदा तयार करण्यासाठी गठीत समितीचे अध्यक्ष हे कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे डॉक्टर विजय भटकर हे अध्यक्ष होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 32 मित्रांनो, उबेर कप 2024 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? उबेर कप 2024 कोणत्या देशाने जिंकलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे चीन या देशाने जिंकलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 33 मित्रांनो, अन्न व औषध प्रशासनाचे मुख्य कार्य कोणते आहेत? अन्न व औषध प्रशासनाचे मुख्य कार्य हे कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी एकही, यापैकी एकही नाही. काय मित्रांनो, यापैकी एकही नाही. या ऑप्शन क्रमांक 2 आहे, 3 आहे मित्रांनो, वरीलपैकी 2 हे आहे मित्रांनो, भेसळयुक्त पदार्थ रोखणे, 2 नंबर आहे ग्राहक संरक्षण, म्हणजे वरील दोनही पर्याय आपले योग्य राहतील. प्रश्न क्रमांक 34 मित्रांनो, ICC T20 महिला विश्वचषक 2024 विजेता कोणता देश आहे? ICC T20 महिला विश्वचषक 2024 विजेता देश कोणता आहे?
ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे न्यूझीलंड आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 35 मित्रांनो, गोदावरी नदीची भारतातील लांबी किती किलोमीटर आहे? गोदावरी नदीची भारतातील लांबी किती किलोमीटर आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1465 किलोमीटर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 36 मित्रांनो, शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारी सरदार होते? शिवाजी महाराजांचे वडील कोणत्या सम्राटाच्या दरबारामध्ये सरदार होते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आदिलशाह यांच्या दरबारामध्ये ते सरदार होते. हे आपलं सॉरी सम्राट होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 37 मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने भारताचे एकूण किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? महाराष्ट्र राज्याने भारताचे एकूण किती टक्के हे क्षेत्र व्यापलेले आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 9.36% हे महाराष्ट्र राज्याने क्षेत्रफळ व्यापलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 38 मित्रांनो, रडार यंत्रणेत कोणत्या लहरीचा वापर केला जातो? रडार यंत्रणेत कोणत्या लहरीचा वापर केला जातो? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे रेडिओ लहरीचा हे वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 39 मित्रांनो, पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी डॅश डॅश वापरण्यात येते. पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी डॅश डॅश वापरण्यात येते. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे क्लोरीन हे वापरण्यात येते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 40 मित्रांनो, सिंधू संस्कृती ही डॅश डॅश संस्कृती होती. सिंधू संस्कृती ही डॅश डॅश संस्कृती होती. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे नागरी ही संस्कृती होती. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले 40 प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.